Karad उत्तर विधानसभा निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नातून शिवडे येथे वाहते विकास कामांचे वारे. भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन आणि इतर विविध विकास कामांचं वारे वाहू लागले आणि तेही मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नातून हे वारे वाहताना दिसत आहे. रस्त्याचे काँक्रिटीकरण भूमिपूजन समारंभ संपन्न.
आपण आहोत कराड तालुक्यातील शिवडे या ठिकाणी. तर आपण पाहू शकता की भव्य मोफत नेत्र तपासणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं इथं आयोजन केलेलं गेलेलं आहे. कराड उत्तरचे विधानसभा निवडणूक प्रमुख आदरणीय माननीय श्री मनोजदादा घोरपडे युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने इथं या शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सकाळपासून अगदी 200 ते 250 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा या युक्तीप्रमाणे आज त्यांनी जास्तीत जास्त समाजामध्ये काम केलेलं आहे आणि या सर्वांचं लाईव्ह चित्र आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. इथं सुद्धा डोळे तपासणी चालू आहे. कुठून आलाय आजी?
वडोली.
की त्यांनी आता डोळे तपासले आणि थोड्याच वेळात त्यांना चष्मा सुद्धा मिळतो. कुठून आलाय मॅम? काय वाटतंय पर्यंत?
चांगलं वाटतंय.
आनंद झाला?
आनंद झाला.
याचं सर्व श्रेय तुम्ही कुणाला द्याल? आदरणीय मनोजदादा घोरपडे यांच्या युवा मंचला देणार का?
हो हो.
मनोजदादा घोरपडे युवा मंच यांच्या वतीने तुम्हाला चष्मे वाटप होणार आहे. तुमची डोळे तपासणी होत आहे, काय वाटतंय?
बरं वाटतं.
मनोजदादा घोरपडे युवा मंच यांचं कार्य यशस्वी आणि कौतुकास्पद आहे. ते भावी आमदार होतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
काय नाव आजोबा तुमचं?
आनंदा शंकर जांभळे.
कुठून आलाय?
शिवडे.
याचं सगळं श्रेय कुणाला द्याल तुम्ही? याची पोहोच पावती कुणाला द्याल? कुणाच्या वतीने चाललंय, काय सांगाल?
हे मनोहरांना. मनोहरांना.
श्री मनोजदादा घोरपडे युवा मंच कराड उत्तर यांनाच ते श्रेय देत आहेत.
नर्मदा बाजीराव घाडगे.
घाडगे, बरं. घाडगे आजी, कसं वाटतंय तुम्ही आता डोळे तपासले, तुम्हाला चष्मा मिळणार आहे?
चांगलं वाटतंय.
नमस्कार, मी सुधीर शेळके, राहणार जावळवाडी, तालुका जिल्हा सातारा. आजपर्यंत मनोजदादा घोरपडे युवा मंचतर्फे जवळजवळ 13 वर्ष हा उपक्रम चालू आहे. या माध्यमातून 15,000 लोकांचं मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. तसेच 40,000 चष्मा वाटप झालेलं आहे. तसेच युवा मंच माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी 50% सवलती दरात 18,000 शेती पंप वाटप करण्यात आलेले आहे. तसेच मनोजदादा युवा मंचने <clears throat> महिलांसाठी एक घरगुती आटा चक्की 50% सवलती दरात तेही वाटप चालू आहे. त्याचं वाटप 8 ते 10 हजार झालेलं आहे.
कृषी पंप, फवारणीचे पंप वाटप करणे, तसेच ॲक्वा असे विविध उपकरणं शेतकऱ्यांच्यापर्यंत निम्या किमतीमध्ये पोहोचवण्याचं समाजसेवेचं कार्य दादांनी 2012-11पासून घेतलेलं आहे हातात.
दादांना आपण सर्वांनी आपल्या गावच्या वतीनं ताकद द्यायची. दादांचं जी आपल्या गावातनं जी लीड पडणार आहे प्रेम, ती 100% जिल्ह्यात तालुक्यात एक नंबरचं दिसलं पाहिजे. ही मी गावच्या वतीनं
मोतीबिंदू चिकित्सा आणि चष्मे वाटप हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी 2-2.5 महिन्यावर इलेक्शन आहे आणि इलेक्शन झालं की उपक्रम बंद होणार नाही, कारण आता 12 वर्ष जर चालू ठेवला आहे तर इथनं पुढच्या काळामध्ये तर हा कायम चालू राहणारच आहे. आपलं एक टार्गेट आहे की या ठिकाणी कोणही एखादी व्यक्ती 60 वर्षाची असेल, 50 वर्षाची, 70 वर्षाची, त्याला मोतीबिंदूमुळं दृष्टीला कुठलाही त्यांचा त्रास होता कामा नये. बऱ्यापैकी 40 एक लाख रुपयाची कामं आपण दिलेली आहेत आणि मागची सुद्धा विकासाच्या बाबतीत सुद्धा आपण शिवडे गावाकडं चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलंय. आणि अजून तर काय आपल्याकडे कुठली आमदारकी बाकीची काय सत्ता नाही तरी एवढं मिळतंय. त्यामुळं जर आणखीन जास्त कोटीत पाहिजे असलं तर ह्यावेळेला इथला आमदार आपल्याला सर्वांनी बदलावा लागेल. निष्क्रिय आमदार या ठिकाणी आपल्याला बदलण्यासाठी आपल्या प्रत्येक एका एका मताची या ठिकाणी गरज लागणार आहे. ती या ठिकाणी आपण आजपर्यंत तर प्रेम केलंयच, म्हणजे आम्ही काही नसताना केले.
आपण भाजपचे कार्यक्षम, सक्षम आणि कृतिशील नेते आहात, तर शिवडे ग्रामपंचायतीसाठी आपल्या भावी योजना, विकास योजना काय काय आहेत, काय सांगाल?
ॲक्च्युली शिवडे गावासाठी पहिल्यापासून आमचा कायमच हा प्रेफरन्स राहिला आहे की इथं जे काय पायाभूत सुविधा आहेत ते 100% इथल्या लोकांना लवकरात लवकर कशा पद्धतीनं देता येतील. आणि या भूमिकेतून आम्ही मागच्या वेळेला 25-15मधून 7 लाख रुपये टाकले, ते कामसुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आत्ताच आपण इथं भूमिपूजन केलं, जनसुविधाच्या अंतर्गत आपण 5 लाख रुपये शिवडे गावामध्ये येणाऱ्या रस्त्याला कॉन्क्रिटीकरणासाठी दिलेत. त्याच पद्धतीने हिराई गोल्डन सिटीसाठी सुद्धा आम्ही आता 10 लाख रुपयेचा निधी या ठिकाणी प्रशासकीय मान्यता एक 5 ते 7 दिवसात होईल त्याची पण. ज्या काय अशा पायाभूत सुविधा आहेत की आज लोकांना या ठिकाणी रस्त्यावरून घरात जायलासुद्धा व्यवस्थित रस्ते नाहीत, अशी जी काही दुरवस्था आहे या दुरावस्थेवर पहिल्यांदा सोल्युशन काढण्याचं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. तसंच जलजीवन मिशनच्या अंतर्गत लवकरच या ठिकाणी जे काही केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे हर घर नल से जल, तीसुद्धा योजना आता या ठिकाणी लवकरात लवकर चालू होईल. आणि जे काय प्रलंबित जे काही विषय आहेत त्या संदर्भातील पाठपुरावा या ठिकाणी आमचा चालू आहे आणि लवकरच या शिवडे गावचा आम्ही परिपूर्ण विकास 100% करू.
आणि या संपूर्ण स्पेशल रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे.